अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे म्हटले, अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे आणि आम्हाला 12 वर्ष थांबावं लागलं म्हटले हा प्रकल्प करायला. आणि थांबवण्याचं कारण त्यांनी वेगळंच सांगितलं भाऊ, म्हणजे जे माझ्या बुद्धीत पण बसत नाही किंवा माझ्यावर काम करणाऱ्या कुठल्या लोकांनाही ते पटणार नाही. माझा असा प्रश्न आहे आज या व्यासपीठाच्या माध्यमातून, ज्यांनी कुणी काल हा विषय काढला होता त्यांना हा प्रश्न आहे माझा. मध्ये अडीच वर्ष आपलं सरकार होतं, त्यावेळेस तुम्हाला हे सुचलं नाही का की ते करावं म्हणून? मग आजच का तुम्हाला सुचलं की आम्हाला 12 वर्ष थांबावं लागलं? काही गोष्टी विलंब होतात, त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत. आम्ही कधीच कुणाच्या कामामध्ये आडवं येत नाही. आम्ही जी पण कामं करायची ती प्रामाणिकपणे लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी करत असतो. अनेक प्रश्न असे आहेत की जे आजपर्यंत कधीही सुटले नाहीत, ते 2017 नंतर भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर या शहरातल्या नागरिकांचे अनेक प्रश्न जे कधीही सुटले नव्हते, अनेक लोकांनी आश्वासन दिली, ते सोडल्याचं काम भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं अनेक लोकांचे.